उशिराने आपल्याला हा एक पोपट मिळाला होता आणि बघा केवढ्या मोठ्या साईजचा आहे, सुपर साईजचा आहे. त्यानंतर हा एक छोटा मिळाला आहे आणि हा जो आहे ना मित्रांनो, हाच याचा कलर बघा आणि याचा कलर बघा मित्रांनो. तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण आलोय खूप खोल समुद्रामध्ये आणि माझ्या मागे बघा जाळी मारण्याचं काम चालू आहे. या साईडला मुन्ना आहे, मागे पप्पा आहे आणि मस्तपैकी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज पण आपलं टार्गेट सुरमई आहे. काल आपल्याला 3 सुरमई भेटले होत्या, 2 मोडूशे मिळाले होते मोठे आणि पोपट वगैरे खूप व्हरायटीमध्ये काल मासे होते मित्रांनो. कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की व्हिडिओ बघा जाऊन, खूप मजा येईल आणि खूप धमाल येईल त्या व्हिडिओमध्ये, कारण वेगवेगळे आणि मोठमोठे मासे तुम्हाला बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घेता, कारण दिवस मावळत चाललेला आहे आणि म्हटलं सुरुवात करून घेऊया व्हिडिओला, म्हणजे जेणेकरून जेवढं उजेडामध्ये होईल, कारण आता थोड्या वेळाने रात्र होणार, त्याच्यानंतर मी रात्रीची नाईटला शूटिंग करणार, त्याच्यामध्ये कसं होतं स्टार्टिंग करणं मला योग्य वाटत नाही, म्हणून सुरुवातीलाच दिवस वरती असताना सुरुवात करून घेतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो आजचा पण व्हिडिओ सुरमईच्या मासेमारीचा होणार आहे आणि जबरदस्त होणार आहे मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आलेला आणि सगळ्यांनी मासेमारीची आवड असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला लगेच व्हिडिओला चालू करूया. आपला दुसरा जो बावटा आहे ना, दुसरा बावटा आहे तो सोडलेला आहे, पहिला बावटा खूप लांब आहे. आणि बघा संध्याकाळची वेळ आहे, वातावरण बघा काय सिनेमॅटिक जबरदस्त झालं आहे मित्रांनो. हे बघा आज मुन्ना पुढे मारतोय, म्हणजे आसार मुन्ना मारतोय आणि बाप्पा मागे मारतायत, शिवा मारतायत. आणि त्याशिवाय तुम्हाला मित्रांनो खेकडा दाखवला तर खेकडा पण आपल्या जाळ्यामध्ये एक होता जिवंत, पण त्याला मी सुरुवातीलाच सोडून दिला परत. हे बघा प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित लक्षात ठेवून आणि सुटसुटीत काम मित्रांनो चालू आहे. वातावरण बघा समुद्रातलं कसं असतं संध्याकाळच्या वेळेला. आज बघा रोज मी तुम्हाला सूर्य दाखवत असतो, आज सूर्य दिसत नाहीये कुठे, आज सूर्यच गायब आहे बघा, पण इकडे आहे सूर्य, हा बघा थोडा थोडा आसपास. आणि वरती बघा काय भारी झालंय वातावरण. ओहो, चला व्हिडिओ कंटिन्यू करूया, नक्कीच स्किप न करता बघा, रोजच्या प्रमाणे खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो संध्याकाळचे 6:30 होत आलेत आणि आमची जाळी पण बघा एकदम टायमिंगवरती मारून होत आली आहे. शेवटचा एंड पॉईंट बाकी आहे बघा, काळोख पडला आहे आणि जस्ट आत्ताच एक सिग्नल लाईट पेटतोय फक्त. बघा इथे एक बोटवाला आहे, खूप जवळ आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे. इथे एक आहे, त्याने लाईट पेटवली आहे. आहेत जवळपास जवळपास आहेत बोटी आहेत, म्हणजे माशाची जाग जर असेल ना तर आजूबाजूला बोटी असतात मित्रांनो, म्हणजे तिकडे मासे मिळण्याचे चान्सेस असतात, कारण ऑलरेडी त्या बोटींना मासे भेटलेले असतात म्हणून त्या लाईनला ते राहत असतात.
इथं दाखवतो कशी जाळी मारतात, जे नवीन आलेत त्यांच्यासाठी. मुन्ना शिवा मारतोय, पप्पा आसार मारतायत, म्हणजे कोयंडा. कोयंडा म्हणजे याला भेंडा पण म्हणतात, कोयंडा पण म्हणतात, काही लोक लोटस पण बोलतात असं. हे असं व्यवस्थित, शिस्तीत आणि पद्धतशीर अशा प्रकारे काम करावं लागतं. आता ती बघा आसार मागे जाते तर मुन्नाला तिकडे शिवा टाकायला मिळणार नाही, त्याच्यामुळे पप्पांना इथं ताणून धरावं लागेल. हे बघा एका हाताने, तेव्हा ती आसार या साईडला येईल, म्हणजे ताणेल तेव्हा. एंड पॉईंट आलेला आहे आणि ती रस्सी जी आहे ना ती त्याला जाळ्यांना अटॅच आहे. बघा मी दाखवत असतो ना वारंवार तुम्हाला, ती रस्सी बघा जाळ्यांना अटॅच आहे. आणि आता हाताला आपल्याला फास्टमध्ये टाकावं लागतं, कारण ही दोरी ताणायच्या आधी नाळीला आड घालावं लागतं, नंतर मग आड घालताना प्रॉब्लेम होतात. म्हणून बघा अशा प्रकारे रस्सी टाकली जाते, म्हणजे लूज पडली पाहिजे, कारण वारा असतो, वाऱ्याचा स्पीड असतो ना, त्याच्यामधून बोट अशी या साईडला सरकत असते. बघा आता आपण हाताळ लावूया रोजच्या प्रमाणे. हे असं व्यवस्थित लावावं लागतं हाताळ, जेणेकरून ते लूज होऊ नये, सुटू नये यासाठी. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तेव्हा तुम्ही नवीन नवीन या धंद्यामध्ये होता तेव्हा साधारणतः माशाचा रेट काय होता?
10 किलोचा मासलो असलो ना तर साधारण 100 रुपये मिळत आमका.
10 किलोच्या इसवणाचे म्हणजे सुरमईचे
सुरमईची किंमत 100 रुपये मिळाला.
100 रुपये.
हो, एवढं मोठं सरगो असलो तर 2 रुपये.
2 रुपये म्हणजे आताचा मित्रांनो हलवा 2 रुपयाला तेव्हा मिळायचा. केवढा मोठा बाप्पा एकदा दाखवा हाताने.
एवढा मोठा.
किती किलोचा अंदाजे, किती किलोचा?
अंदाजे 2-2.5 किलोचा.
अरे बापरे.
त्याच्या अधिक मोठा सुद्धा होऊ शकतो.
हां.
त्यावेळी नग माप होतं, म्हणजे शेपडी, एक शेपडी एवढी मोठी मिळाली तर ते 2 रुपये समजा. आणि जर एवढी असली तर मग तीन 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 सरग्यांचे 2 सरगे असे.
अच्छा. आता त्यानंतर पप्पा किती सालामध्ये आपल्याकडे काट्याने मोजमाप चालू झालं?
नंतर आम्ही सोसायटी आमची आहे ना, त्या सोसायटीनं हे केले की मासे एकदा भरले आम्ही सगळे सोसायटीत, सगळ्या माणसांनी हेल्प केली आणि ते मासे भरले.
हां,
त्यावेळी आम्ही मासे विकले ना, त्यावेळी आमका सगळो खर्च भागवून 46 रुपये किलो मासो पडलो.
46 रुपये किलो तेव्हा?
सुरमई पडली.
किती सालामध्ये अंदाज?
झाले आता 20 एक वर्ष.
म्हणजे तेव्हा पहिल्यांदा किलो मागे तुम्ही दिलास मासे?
पहिल्यांदा किलोवर झाले.
आणि त्याच्या आधी नाही तर नगरच दि होतात.
नग माप सगळं.
आणि हे आता जे मोडूशे वगैरे मासे मिळतात ना, तेव्हा तेव्हा रेट होतो काय तेव्हा असं? म्हणजे आज कसं 270 280 रुपये रेट आहे मार्केटात.
नाही, नाही, नाही. नाही.
तेव्हा साधारणतः किती रेट मिळाला तुमका?
मोठे मोठे 500 रुपये त्यांना मुश्किल होते त्यावेळी बाबा.
अरे बापरे.
500 रुपये बघलेत ना.
तेव्हा म्हणजे ज्या हे होतं म्हणजे स्वस्त स्वस्त म्हणजे सगळा स्वस्त ना.
म्हणजे साधारण माका 90-92च्या दरम्यान ना एका आमच्या लाची शेंगाळो मिळालो. संपूर्ण लासभर शेंगाळो मिळालो.
संपूर्ण बोट भरून शेंगोळ.
बोट भरून शेंगाळो मिळालो. 25 माणसं उतरूक होती. तर रिपोर्ट झालो किती, 1825 रुपये.
अरे बाबा माझ्या.
<laughs> त्या मनान विचार करा की बा आम्ही काय कमवलं त्यावेळी.
बरोबर. म्हणजे तेव्हा काय स्वस्त, खूपच सगळा स्वस्त होता वाटतं ना.
हां.
आता एक इसवण गावलं म्हणजे केलं म्हणजे 800 रुपये किलो, 10 किलोचं गावलं तर 8000 रुपये झाले जाग्यावर, बरोबर ना?
त्यावेळी समजा एक 70 किलो मासे आमका मिळाले ना, तर ते 70 किलोचे काय ना आता इसवण मिळालं तर.
बरोबर.
आता म्हणजे जाऊया काय नको.
70 किलो इसवण मिळा तेव्हा.
हां, मिळालो तर जाऊया काय नको हे विचार करू.
हां हां
आता ना, आता 20 किलो जर मिळालं ना तर उडी मारतात सगळे.
<laughs>
कारण 850 रुपये रेट मिळालो तर 16,000 रुपये होतो.
बरोबर.
बरोबर हा.
कधी कधी हजाराचं पण मिळतं, 1100चं पण मिळतं, 1200चं पण मिळतं, रेट मिळतं.
1200-1300 पर्यंत सुद्धा रेट मिळतो.
हो, म्हणजे तेव्हा मित्रांनो
असं काय ना, कमी असं नाही का जास्त असं नाही, त्या का असा आता फक्त फुकट फुका पार्सल घालून यायचो व्यापारी पुढे.
बरोबर.
परिस्थिती असल्यामुळे विचार करूच लागा, जाऊया काय नको आणि कंटाळा येईल मग.
आणि तेव्हा बाप्पा व्यापारी पण असेच होते, खूप होते, खूप जण होते.
व्यापारी खूप जण होते.
हां.
म्हणजे सुरमई घेणार सुरमई घे, सर्व घेणार सर्व घे, खाटे मासे घेणारे वेगळो.
हां. हां. अच्छा, म्हणजे बरोबर.
असा प्रत्येक
म्हणजे आता आता जरी मार्केटात गेलास ना तरी पण बारीक मासे घेणारे वेगळे, मोठे मासे घेणारे वेगळे, किंवा अमुक मासे घेणारे वेगळे, पोपट वगैरे घेणारे ते ते वेगळे होत सगळे.
तरी पण तरी पण आता सुरमई जर पुकारली म्हणजे आता त्यावेळी बघितली तर खूप माणसं घेणारी आहेत ना.
हां. हां बरोबर, म्हणजे लोकसंख्या वाढली.
त्यावेळी असा नाही होता, एका दुसरं कोणतरी सुरमई घेणारे होतो.
हां.
खाटे मासे म्हणजे शेंगाळो, तुझो मोडूसो, डायन, चाटो, हे मासे घेणारे लोक वेगळे होते.
हां. आता तेव्हा ना त्या काळात आता कसो आम्ही मोठो मासो घेऊन गेलो 10 एक किलोचो, 8-10 किलोचो, 8 ते 10 किलोचो, तर पटकन उचलतात मासे.
हो.
आणि रेटही चांगलं मिळतं, म्हणजे कधी कधी जवळपास 1200-1200 रुपये रेट मिळतं किलो मागे.
हो.
तर तेव्हा कसा होता अंदाज?
त्यावेळी बारको मासो 5 किलोच्या खालचो मासो आधी सगळं खप्पा.
हां.
आणि मोठे रेडे तसेच रवत.
म्हणजे मोठे माशांका तेव्हा कोणी विचारित नाही.
नाही, खूप कमी रेट त्यावेळी मिळाला.
नाही तर म्हणजे आता म्हणजे उलटा झाला सगळा.
परिस्थिती उलटी झाली, परिस्थिती बदलली आता.
हां हां हां.
त्यावेळची परिस्थिती, आताची परिस्थिती खूप जमीन आसमानाचा फरक झाला त्याच्यात.
हां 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 हां. म्हणजे सगळा उलटा झाला.
उलटा झाला सगळा.
म्हणजे तेव्हा रेट नाही होतो, आता रेट वाढलो.
रेट वाढलो, हो हो.
तेव्हा किलो मागे घेत नाही, आता किलो मागे घेतात. आणि तेव्हा लहान मासे पहिले जातात आणि आता मोठे मासे पहिले जातात, म्हणजे सगळाच उलटा झाला.
आता मोठे मासे हो हो.
आणि तेव्हा तुम्ही टायरची आवता.
टायर ना हो आमच्या.
आणि त्याच्या आधी तागाची काहीतरी तुम्ही एकदा बोललेलात बघा, ती कसली काय तर?
त्यावेळी आमचे म्हणजे आजोबावर होते, आजोबांच्या काळात आणि कारण चुलत्यांच्या काळात सुद्धा काही दिवस त्यांनी सनी तागाची आवता वापरली. तागात दोन प्रकार होते, एक साधो ताग आणि एक सनी ताग म्हणा.
हां. हां.
ती सागाची झाडं असायची, रोपाची आणि काडी असायचे ते, ते असे बांधायचे असे आणि ओहळात फुगत ठेवायचे आणि ते नंतर धुवायचे.
हां. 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 हां.
आणि ते नंतर साफ करून तो असे भोवरे होते, असं असं एक वाकडा असायचा गाळ्यात आणि एक भोवरो, आणि तो असं असं पीळ घालून की ना त्याचा सूत सूत तयार करायचा.
हां. हां. बरोबर.
नंतर त्या पाटावर वर काढायचा, त्याचे तडचे भरायचे, नंतर त्याचा जाळी विणली जायची.
विणायची.
हो, पण त्याका तेवढं जोर नव्हतो सुताक ते असो.
अच्छा. हं.
एक दिवस आपले शेजारी होते तांडेल म्हणा, त्यांचा आवतच शेंगाळो घेऊन गेले, शेंगाळो तरा पोहत होता, आवतच घेऊन गेले सगळं तागा ताग, फक्त रशी शिल्लक रावली होती ती अशी, बाकी सगळा मांस घेऊनच गेले शेंगाळो.
हां, हां. तागाचा. हां. हां, हां. अच्छा.
म्हणजे एवढ्या कमी प्रतीची आवता, पण मासळी खूप होती.
हं.
4 वाजता यायचा, कवड्याच्या बाजूक मारायचा आणि भरून होडी घेऊन जायची.
हां.
एवढी
कवड्याच्या बाजूक एक म्हणजे कसं अर्धा तास तुमका जास्ती असं ना?
हो, 20 मिनिटं खूप झाली होल्याची.
20 मिनिटावर. आता इतक्या बाहेर यावं लागतात 3-3 3.5 4 तास.
हां, त्यावेळी मेहनती माणसं होती. आता ते लोकांना सांगत रे होलवून जाऊया, तर समजा हो होलं आता आम्ही नाही म्हणून सांगतले.
बरोबर.
हो हो हो.
<laughs> इंजिन होया.
आणि कवड्यात जाऊया होलं म्हणून झालं तर नाही म्हणून सांगतले.
बरोबर.
पण आता कसा यामा वाढला, फू केला चालला पुढे, फटाफटा केला ह्या घेतला चालला पुढे. तसं काळ आता रवलो ना,
म्हणजे आताचा माणूस बाप्पा आळशी झालो ना?
खूप आळशी झालो. असं बघितलं तर काम कमी झाला.
हो.
आम्ही जी मेहनत केली त्यावेळी ना, म्हणजे होलवची म्हणा किंवा आता डाळा वडूची वगैरे, आता डाळा वडा नाही आता सगळा. त्यावेळी असं नव्हतं, मेहनत होती, भयंकर मेहनत होती त्यावेळी. असा आता सगळा सुलभ झाला.
बरोबर.
आता व्यापाऱ्याच्या पुढ्यात जायचं, त्याका टक्केवारी द्यायची की विषय संपला तुमचा.
बरोबर.
तर आमच्या काळात असा नव्हता, व्यापाऱ्याक जर दिला तरी किरकोळ जी माणसं घेणारी होती, बायका माणसं, आता त्याच्या पुढे जर पुन्हा वसुली करू होय होते.
हं, हं.
उद्या तुमच्या आता माझ्या गाडीत किंवा रिक्षात जातात, आमच्या खटाऱ्या गाडीत जायचे, बैलगाडीत जायचे, तर ते मासे टाकायचे, बळबळ करायचे, सायकल घ्यायची आणि नंतर पाठवून पटापटा धावत पळत जायचा.
हां, बैलगाडी हो माहीत आहे माका माहीत. हां. बरोबर.
असं तो काळ होतो त्यावेळी तो.
हं.
आणि पुन्हा येऊ काय 10, 10:30, 11 वाजत.
हो, आता आम्ही 7:30 वाजता घराकडे येतो मासे विकून.
हां, तुम्ही आता 7:30, 8 वाजता येतात ना, तसं नाही, आमका 10:30, 11 वाजायचे.
हो. बरोबर.
हां, म्हणजे व्यवस्थित झोपही मिळायची नाही त्यावेळी.
हं.
ठीक आहे मित्रांनो, हे काही जुन्या आठवणी होत्या बाप्पांच्या, त्या शेअर करून घेतल्या. आणि मध्ये मध्ये आपण असंच जे विषय आठवतील ना त्याच्यावरती आपण बोलूया. ठीक आहे, म्हणजे जुन्या काळात का कशा गोष्टी चालायच्या ना या आपल्याला समजतील तरी निदान. ठीक आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. आता थोड्या वेळात आपला जेवणाचा टाईम होणार आहे. तर मित्रांनो, संध्याकाळचे बरोबर 7 वाजून 13 मिनटं झालेली आहेत आणि हे बघा आजूबाजूला सगळ्या बोटी दिसत आहेत. हे आमची सिग्नल लाईट पण दिसते बघा, आणि थोडीशी जवळ वाटते सिग्नल लाईट. या साईडला एक बोट आहे, ती ओळखीचीच आहेत आपले किशोर बापर्डेकर. आणि जेवणाचा वेळ पण झालेला आहे. आणि आज डब्यामध्ये बघा स्पेशल मेनू पुरणपोळी आहे आणि पावट्याची भाजी. आज व्हेज जेवण आहे कारण आज गुरुद्वादशी आहे. पप्पा, गुरुद्वादशी म्हणजे काय सांगितलं दुसरं नाव तर?
गोवत्स द्वादशी.
गोवत्स द्वादशी, त्याच्यामुळे आज व्हेज जेवण. चला सगळेजण मिळून जेवायला या, मस्तपैकी जेवण करूया सगळेजण. तर मित्रांनो, रात्री 10:30 वाजलेत आणि इथे बघा रेडी झालो आहे आपण. पप्पांनी मस्तपैकी रेनकोट वगैरे घातला आहे, माझा रेनकोट इथे आहे. आणि आता थोड्या वेळात जाळी ओढणार आहोत. तर बघूया आज आपल्याला काय काय मिळतं आहे ते. आपलं लक आजमावणार आहोत. नक्कीच चांगले चांगले मासे बघायला मिळतील. तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आज जाळी ओढायला घेतली, एक 12-13 जाळी झालेली आहेत. आणि समोर बघा काय अवस्था झाली जाळ्यांची. ही सगळी जाळी वाऱ्याच्या आणि पाण्याच्या प्रवाहामुळे सगळी जाळी आमची एकत्र झाली. बघा इथून पूर्ण फार तिथपर्यंत दिसत आहेत, म्हणजे एंड पॉईंटपर्यंत. बघूया आता. अक्षरशः मध्ये येऊन थांबलो आम्ही, 1-1.5 तास झाला आणि जाळी सब वाटावतोय, सगळी सरळ करतोय. खूप मेहनत करतोय मित्रांनो. आणि दाखवतो एकदा मागे जाऊन काय काय मासे मिळाले ते पण. हे बघा, आत्तापर्यंत फक्त आम्हाला एक मोडूसा मिळाला आहे. हा बघा, किती किलोचा असेल, एक 5-6 किलोचा असेल. आणि हे 3 बुगडीची केळी फक्त बस. हे सगळं झालं आहे कशामुळे, तर ते जाळी आमची जवळ झाल्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला आहे. थोडा आराम करण्यासाठी थांबलो होतो, तर तुम्ही आता बघितलं की जाळ्यांची काय अवस्था होते समुद्रामध्ये आल्यानंतर. मुळात खूप वेळ जातो या सगळ्या गोष्टींना मित्रांनो, खूप मेहनत करायला लागते, खूप ताकद लावावी लागते. जाळी उलटी सुलटी पलटून पडलेली असतात. जो मच्छीमार आहे ना त्यालाच ह्या वेदना कळू शकतात मित्रांनो. मासे मिळतात, रोज रोज मासे मिळतात हे खरं आहे. कधीतरी अप अँड डाऊन पण होतो. आज तुम्ही बघितलात काय झालं, माशाच्या लाईनला असून सुद्धा जाळी जवळ झाली. पाण्याचा प्रवाह थोडासा वेगळा होता, त्याच्यामुळे जाळी खूप जवळ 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 झाली आणि त्याचा पूर्ण गुंता झाला. आणि तो वाटवण्यासाठी जवळपास आता 1.5 ते 2 तास आम्हाला आत्तापर्यंत लागलेत. आता पुढची अजून जवळपास 13-14 जाळी बाकी आहे, तर त्यांना बघूया किती वेळ जातोय ते. तर थोडा वेळ आरामच करू आता, म्हणजे एक 10-15 मिनटं, आणि त्यानंतर मग लगेच जाळी ओढायला घेऊ. मित्रांनो, रात्रीचे 12 वाजून 45 मिनटं झालीत आणि आम्ही आता जाळी ओढायला घेणार आहोत. परत थोडा वेळ थांबलो, थोडी थोडी आता लांब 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 दिसतात बघा इथे, मगाशी दिसत होती पण आता थोडीशी सरळ झालीत. तर बघूया आपल्याला कितपत साथ देते नशीब. चला जाळी ओढायला जाऊया. तर मित्रांनो फायनली आपली सगळी जाळी ओढून झालेली आहेत आणि सुरुवातीच्या जाळ्यांनी एवढा त्रास दिला ना मित्रांनो, खूप त्रास दिला मित्रांनो. असं कधी होऊ नये कोणासोबत. आम्ही तरी पण खूप प्रयत्न केले आणि जाळी आमची जी होती ती सुरक्षित आम्ही घेतली वरती. आता संपूर्ण गुंताच झालेला होता, जवळपास 8 ते 10 जाळ्यांचा गुंता झाला होता आणि त्यानंतर परत 8 ते 10 जाळी एकदम सुरक्षित आली. पहिली 8 ते 10 जाळी एकदम सेफली आली होती, त्यानंतर 8 ते 10 जाळी परत मध्ये गुंता झाला होता, पूर्ण गुरपटली होती आणि त्यानंतर परत 7-8 जाळी जवळपास अशी सेफ आली. तर त्यामुळे थोडंसं सोपं झालं की मधलीच जाळी थोडीशी जवळ झाली होती त्याच्यामुळे. आणि काय होतं माहिती आहे मित्रांनो, हे जे फ्लोटर्सवरती मी दाखवत असतो ना ते भरतात आतमध्ये जाळ्यांमध्ये आणि त्याच्यामुळे काय होतं जवळजवळ होतात सगळी जाळी आणि पाण्याचा प्रवाह जर उलट्या दिशेने असेल ना तर ते चान्सेस जास्त असतात. त्याला आम्ही पाचाड असं म्हणतो. पाचाड म्हणजे पाचाडी लागली म्हणजे अचानक ना जशी नदी वाहते ना तसं अचानक खळा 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 पाणी असं वाहत असतं, त्याच्यामुळे ती जाळी जवळ होतात तेवढ्या एरियातली. तर चला एकदा तुम्हाला मासे दाखवतो काय काय आपल्याला भेटलेत ते. थोडं अपडाऊन अपडाऊन आहेच पण बघूया. शेवटच्या जाळ्यांवरती चांगले मासे आले होते, मध्ये थांबलो नाही कारण ऑलरेडी लेट झाला आहे आणि टायमावरती पोहोचायचं पण आहे. तर एकदा दाखवतो तुम्हाला मासे आपल्याला काय काय भेटलेत ते. उशिराने आपल्याला हा एक पोपट मिळाला होता आणि बघा केवढ्या मोठ्या साईजचा आहे, सुपर साईजचा आहे. त्यानंतर हा एक छोटा मिळाला आहे आणि हा जो आहे ना मित्रांनो, हा याचा कलर बघा आणि याचा कलर बघा मित्रांनो, याच्यामध्ये डिफरन्स काय आहे तर हा जो आहे ना तो आत्ता म्हणजे एकदम फ्रेश आहे, आत्ता पडलेला आहे. त्यानंतर हा मगाशी आपण मोडूसा बघितला, मोडूसा एक भेटला होता. त्यानंतर शेवटच्या जाळ्यावरती एंड मोमेंटला हा मोडूसा आला आहे. आणि हे बघा इथे बुगडी मासा एक 6 किती आहेत, 1 2 5 बुगडी मिळालेत. आणि हे बघा टोटली 3 पोपट आणि 2 मोडूशे. या मोडूशाला ना ही छोटी जर असेल ना, छोटी साईज, त्याला डेकळी पण म्हणतात. ठीक आहे, आता ते का म्हणतात ते माहीत नाही. बाबा पहिल्यांदा काय म्हणायचे, मेकळी. पहिल्यांदा मेकळी म्हणायचे, आता डेकली म्हणतात. तर या डेकळेला तुमच्याकडे काय म्हणतात ना हे मला कमेंट करा. आणि याला पोपट मासा असं म्हणतात. हा जो हिरवा हिरवा गार दिसतो ना याला पोपट म्हणजे पॅरट फिश, आणि याला बॅट असं पण म्हणतात. आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माशाला नावं वेगवेगळी आहेत, तर तुमच्याकडे तुमच्या गावामध्ये काय म्हणतात ते मला सांगा. ठीक आहे. तेवढी हे बघा सगळी जाळी आम्ही व्यवस्थित होती तशी पुन्हा एकदम सेफली ओढली. आणि दोन्ही बावटे बघा आतमध्ये घेतलेले आहेत. आजूबाजूला बोटवाले आहेत, त्यांचे पण ओढून झालेत. काही लोक रनिंगला पण लागले असतील. तर चला, आवाज येतात बघा आजूबाजूला थोडे थोडे बोटींचे आवाज यायला लागले. तर जास्त वेळ घेत नाही. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. आणि कमेंट एवढ्या पॉवरफुल करा ना या व्हिडिओला की बघूया आज कोणाची सगळ्यात ताकदवर एकदम पॉवरफुल स्ट्रॉंग कमेंट लिहिते ती बघूया. मला पण वाचायला आवडेल. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.